Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न. चांगले रस्ते निर्माण झाल्यास नागरिकांचा प्रवास सुखकर होईल, आमदार संग्राम जगताप. शहरातील डीपी रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी 350 कोटींचा विकास आराखडा तयार केला. त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. याचबरोबर नगरसेवकांच्या मागणीनुसार 44 कोटी रुपये मिळाले आहेत. या माध्यमातून शहरातील विविध भागांमध्ये रस्त्यांची कामे सुरू असल्यामुळे नागरिक स्वागत करत असून मंजूर विकास कामांचे नारळ फोडण्याचा आग्रह धरत आहेत. माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान हा रस्ता अत्यंत खराब झाला होता, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले आहे. या माध्यमातून रस्ते एकमेकांना जोडले जातील आणि चांगले रस्ते निर्माण झाल्याने नागरिकांचा प्रवास देखील सुखकर होईल. या माध्यमातून व्यापारीकरण देखील वाढले जाते. गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नवीन रस्ता निर्माण केला. मनमाड महामार्ग ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ अरविंद पारगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका शोभा बोरकर, अशोक गायकवाड, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, बाळासाहेब पवार, अमोल गाडे, संजय चोपडा, काकासाहेब शेळके, मनोज दुल्लम, उदय कराळे, करण कराळे, ॲडव्होकेट एव्होन Makasare, Satish Baraskar, doctor Satish Sonawane, doctor Prashant Pathare, Ramesh Khilari, Satish Gumphekar, Sanjay Khamkar, Vijay Magar, Bharat Pawar, Baban Kale, Vishal Shinde, Jaykumar Khubchandani, Balasaheb Gaikwad, Sushil Bajaj, Jairam Kabra, Sunny Ahuja, doctor Walekar, doctor Bhoite, Mahadev Kakade, Jitu Khandelwal, Jitu Gambhir, Sushil Thorat, Subha Khandelwal, Ashok Gopalani, Mayur Kulthe, Sumit Mahajan, Mukul Gande, Yogesh Sonawane, Babasaheb Bonge, Sumit Kulkarni आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पर्यंतच्या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जसं उद्घाटनाच्या बाबतीमध्ये जाहीर झालं की आज उद्घाटन करायचं, तर आम्हाला सगळ्यांना संपर्क सुरू झाला की आमच्या इकडे नारळ फोडा, आमच्या इकडे नारळ फोडा, असं प्रत्येक भागातून आम्हाला खरं तर सूचना येऊ लागल्या. आणि म्हणून आम्ही म्हटलं आता सगळीकडे नारळ फोडू. आणि म्हणून सगळ्याकडे नागरिकांनी एक चांगलं स्वागत या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बाबतीमध्ये आम्हाला खरं तर केलं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण आहे की याची रस्त्याची फार तीव्रता ही प्रत्येकाला भेडसत होती. तुम्ही तरी मला वाटतं एखाद्या रस्त्यातून रोज मला वाटतं एकदाच जात असाल, पण आम्ही बऱ्याच रस्त्यातून दिवसभरात 4-4 5-5 वेळा जातो. त्याच्यामुळे हा त्यातला एक रस्ता होता.
खरं तर आम्ही राज्य सरकारकडे मागणी केली होती की नगर शहरामधले जेवढी डीपी रोड आहेत त्याचा एक वेगळा प्रोजेक्ट तयार केलेला होता आणि त्याचा मोठा एक आकडा जवळपास अंदाजे रक्कम असणारा 350 ते 400 कोटी रुपयाचा एक वेगळा आराखडा तयार होता. पण राज्य सरकार एकाच वेळेला एवढे पैसे देऊ शकलं नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला काही ना काही प्रमाणे आम्हाला निधी मिळाला पाहिजे आणि त्यांनी दोन टप्प्यामध्ये पारगावकर साहेब आपल्याला निधी दिला, तो म्हणजे 150 कोटी एकदा आणि नंतर नगरसेवकांच्या मागणीप्रमाणे 44 कोटी वेगळे असं दोन टप्प्यामध्ये रस्त्यांकरता या मागच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला तो जवळपास म्हणजे 150 आणि 44 असा निधी आपल्याला दोन वेळा प्राप्त झाला. हा जो प्रोजेक्ट आहे 150चा, हा फक्त डीपी रोडचा आहे. डीपी रोड म्हणजे 9 मीटर 9 मीटरचे पुढचे जवळपास 12 मीटरचे रोड आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, प्रस्तावित केलेले आहे. आणि त्याच्यामधला आज एक मोठा टप्पा, त्या दिवशी आम्ही पारगावकर साहेब खेडगावचं जे इंडस्ट्रियल इस्टेट आहे ते संपूर्ण कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आम्ही त्या दिवशी केला, त्याचं कामही सुरू झालेलं आहे. आता आपण जर तारकपूर रोड पाहिलं, त्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही केलं नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं भूमिपूजन होईल त्या होईल, पण तू कामाला सुरुवात कर. तारकपूर म्हणजे आपला DSP चौक ते पत्रकार चौक तो रस्ता देखील मला वाटतं 25 वर्षापूर्वी झालेला होता आणि तिथं प्रचंड वाहतूक वाढली, रहदारी वाढली. तो रस्ता देखील दर पावसाळ्यामध्ये आपल्याला कचऱ्याला पाहायला मिळायचा, पण त्याच्याकडून आपल्याला खरं तर कुणी त्याच्यामध्ये काम करू शकत नव्हतं, कारण त्याला 18 कोटी रुपये लागत होते. म्हणून ते 18 कोटी रुपये देखील याच्या 150 मध्ये तो नाहीये, 18 कोटी ते वेगळे आहेत. तो देखील रस्ता आपण खोदून तो संपूर्ण रस्ता आज कॉन्क्रीट करण होतोय. पुढच्या 2-4 महिन्यामध्ये तो रस्ता देखील आपल्याला पूर्ण झालेला पाहायला मिळेल. त्याची जर तुम्ही ट्रीटमेंट पाहिली की तिथं पावसाच्या पाण्याची गटर वेगळी आहे, म्हणजे त्याला आपण स्टॉर्म वॉटर ड्रेनेज म्हणतो, ती वेगळी आणि ड्रेनेज सिस्टम वेगळी, म्हणजे इतकं चांगल्या दर्जाचं ते कॉन्क्रीट होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तो रस्ता पूर्ण होणार आहे आणि त्याचाच रस्ता हा आपला देखील होणार आहे. म्हणून उद्या आता आमचं उद्या संध्याकाळी गायकवाड साहेब पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते आपल्या हत्ती चौक, हत्ती चौकातनं तेलीखुंटपर्यंत हा रस्ता देखील आम्ही उद्या संध्याकाळी 4 वाजता त्याचं भूमिपूजन करणार आहोत. म्हणजे तो मंजूर आता अगदी भिंगारवाला चौकापर्यंत आहे आणि भिंगारवाला चौकातून माळीवाडा गणपतीपर्यंत आहे, पण पुढचा टप्पा आपण दिवाळी झाल्यावर करणार आहोत, कारण दिवाळीमध्ये बाजारामध्ये गर्दी असते आणि कॉन्क्रीटकरण करायचं म्हटलं तर त्याला क्युरिंग पिरियड देखील जास्त असतो. जेव्हा कॉन्क्रीट आपण फायनल लेअर टाकतो त्याच्यानंतर जवळपास 20 ते 22 दिवस त्याला क्युरिंग पिरियड द्यावा लागतो. त्यामुळे रस्ता तेवढे दिवस कापड बाजाराचा दिवाळीपूर्वी तो बंद करता येणार नाही. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपल्याला पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक हा कॉन्क्रीटकरण आणि अप्पू हत्ती चौकापासून हत्ती चौकापर्यंत तो डांबरीकरण होणार आहे आणि पुढचा पुन्हा तो कॉन्क्रीटकरण होणार तेलुकुंटापर्यंत. असं याचं देखील उद्या आम्ही भूमिपूजन करणार आहोत. पण हे सगळी एक रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं काम हे आपण मागच्या काही काळामध्ये आपण करायला सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर शनिवारी अप्पू हत्ती चौकापासून तर निवार्स कॉलेज मार्गे, म्हणजे आपल्या लाल टाकीचं पाठक हॉस्पिटल असेल, तिथनं निवार्स कॉलेज असेल, तिथनं नीलक्रांती चौक असेल आणि तिथून दिल्ली गेट आणि दिल्ली गेट पासून नेप्ती नाका असेल, त्याला देखील अशी ट्रीटमेंट आहे की दोन्ही बाजूनी पावसाच्या पाण्याच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आणि ड्रेनेज सिस्टम आणि रस्ता जो आज आपण लाल टाकीवर जर निघालो तर आपल्याला गाडी म्हणजे आपण सरळ चालू शकत नाही, खालीवर खालीवर होती. तर ही सगळे लेवल काढून काम होणार आहे. म्हणजे आपण एका लेवलने आपण गाडी ही आपली म्हणजे टू व्हीलर जरी असली तरी ती आपण एकदम व्यवस्थितरित्या जाऊ शकतो. असेच रस्ते आपल्या सगळ्या नगर शहरामध्ये करायचे आहेत. आणि हे रस्ते पूर्ण झाले की सरकारमधून आम्हाला सांगितलेलं आहे की एकदा तुम्ही UC दिलं, UC म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट, की आम्ही हा निधी सगळा आमचा आता खर्च झालेला आहे, तर तुम्हाला आम्ही सेकंड फेजमध्ये जे उरलेले तुमचे रस्ते आहेत ते सगळे आम्ही करून देणार आहे. अशी देखील आम्हाला एक शाश्वती ही राज्य सरकारच्या वतीने दिलेली आहे. त्यामुळे सगळं एकदा डांबरीकरणाचं आपण पाहतो की दर पावसाळ्यामध्ये आपल्याला अनेक वेळेला ते रस्ते दुरुस्त करावे लागतात. जिथं पाणी साचलं तिथे डांबर टिकत नाही. किती चांगल्या दर्जाचं डांबरीकरण करा, पण थोडं जरी पाणी साचलं तरी तो रस्ता खराब होत असतो. म्हणून आपण निर्णय घेतला की मुंबईसारख्या शहरामध्ये जसं नियोजन केलं, प्लॅनिंग केलं, तर तिथल्या कन्सल्टंट एजन्सी आपण नगरपर्यंत आणल्या, त्यांच्याकडून प्लॅन तयार करून घेतला की इथं कसं रस्ते केले पाहिजेत, कशा प्रकारे केले पाहिजेत. आणि हे सगळं डिटेल एस्टिमेट पारगावकर साहेब, आता तुम्हाला त्याच्यामधलं ज्ञान आहे, ज्ञान अवगत आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की हे सगळं डिटेल एस्टिमेट बाहेरच्या एजन्सींनी बनवलेलं आहे की रस्ता कसा असला पाहिजे, त्याचं पावसाचं पाणी कुठं गेलं पाहिजे, ड्रेनेजचं पाणी कसं आपण सोडलं पाहिजे आणि कसं कॉन्क्रीटकरण करायचं, याचं सगळं बाहेरच्या कंपन्या आपण लावून हे सगळं काम करून घेतल्यामुळं हे रस्ते झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरची तर म्हणजे लेखी स्वरूपाची 10 वर्षाची गॅरंटी आहे, पण 5 वर्ष आपले टाका, 15 वर्ष काही त्याला होणार नाही. असे चांगले रस्ते हे आपल्याला खरं तर करायचे.
व सावेडी उपनगरमधील व शहरातील प्रमुख रस्त्यापैकी एक असणारा रस्ता माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय, नूतन जिल्हाधिकारी कार्यालय, आज हा जो सावेडी उपनगरमधला सर्वात मोठा जो रस्ता आहे त्याचा आज प्रत्यक्षात उद्घाटन आज आपले आमदार संग्राम भैया जगताप असतील व आज आपल्या परिसरातील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलाय. आज हा जो रस्ता आहे, आज जो आपण ह्या मिस्किन नगर परिसर असेल किंवा मागचा गुलमोहर रोड परिसर असेल, तर आज आपण जसं मी लहानपणापासून कळतोय तसं या रस्त्याची प्रतीक्षा आज आम्ही करत होतो. 2013 साली ज्यावेळेस मी प्रथम नगरसेवक झालो त्यावेळेस नागरिकांची एक मागणी होती की इथून एक रस्ता आहे आणि तो आपल्याला करायचा. तर त्या अनुषंगाने आपण संग्राम भाईकडे पाठपुरावा केला 2013 काळी. 2014 मध्ये संग्राम भाईंनी हा रस्ता आपल्याला करून दिला. काही तांत्रिक अडचणी होत्या, परंतु त्या सगळ्या तांत्रिक अडचणी मिटवल्या आणि आज माऊली संकुल पासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तोही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आज आपल्याला संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आपल्या सावडी उपनगरांना सर्व आपले ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व महिला वर्ग असतील, आज आपण रस्त्याकरता आपण अनेक वर्ष इथं भरपूर खड्डे पाहिलेत, भरपूर अडथळे पाहिलेत, परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की आज आपली इथं रस्त्याचं काम प्रत्यक्षात सुरू होत आहे. आज आम्ही संग्राम भैया जगताप यांच्याबरोबर काम करत असताना आपल्या परिसरातील प्रभागातील आज उपस्थित असलेल्या नागरिकांपैकी प्रत्येकाच्या दारात रस्ता खोदलेला आहे, कारण प्रत्येकाच्या दारात रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणचं काम सावडी उपनगर असेल संपूर्ण शहरामध्ये हे चालू आहे. आज जी विकासाची गंगा जी आपल्या शहरामध्ये चालू आहे, तर आज आम्ही संग्राम भैयांबरोबर असेल, आम्ही असेल, भोसले साहेब असतील, संपत बारसकर असतील व आमचे सर्व मान्यवर नगरसेवक असतील, आज एक टीम आम्ही एक दिलाने एक काम करून नगर शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामं हे जोरदार चालू आहेत. आणि आज येणाऱ्या काळामध्ये आपल्यालाही हीच विकास गंगा आज आपण आताशी रस्त्यांपर्यंत आलो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नवीन नवीन डेव्हलपमेंटमध्ये जावं लागेल. तसेच आपल्या ह्या चौकामध्ये गंगा उद्यानमध्ये आज एक म्युझिकल फाउंटनचं एक मोठं अद्ययावत सगळ्यात मोठं म्युझिकल फाउंटनचं काम चालू आहे आतमध्ये, त्याचंही लोकार्पण सोहळा आपण येत्या काही महिन्यामध्ये करणार आहे. तसंच गंगा उद्यानची बॅक साईड येथे आपला हा जो भूखंड आहे हा नगर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, जो एकदम 5 स्टार क्वालिटीचा, तिथं सगळ्या गोष्टी स्विमिंग पूल असेल, जिम असेल, इंडोर गेम्स असतील, आपल्या सावडीमधील जे कोणी खेळाडू असतील किंवा जे वयोवृद्ध लोक असतील ज्यांना खेळाची आवड आहे त्यांच्याकरता एक तिथं अद्ययावत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, त्याचंही आपल्याला भूमिपूजन येत्या काही दिवसात करायचं आहे. ह्या जी काय सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, अंतर्गत रस्ते आज आपल्या जवळपास 90% सगळ्या प्रभागामध्ये रस्त्याची कामं ही चालू आहे. तर हे जे काही ज्या गोष्टी आपल्याला आज संग्रामभाईंच्या माध्यमातून झाल्यात, तर आमची सर्वांना विनंती आहे का येणाऱ्या काळामध्ये आपण संग्रामभाईंचे हात किती बळकट करू, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संग्रामभाईंना इतकं बळकट करायचं आहे का त्यांना ज्यावेळेस आपण टीव्हीमध्ये बघू कॅबिनेट मंत्री म्हणून पाहता येईल आणि आपण त्यांना सांगू का हा आमचा आमदार आहे.
प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.